श्री पावन म्हसोबा जागृत देवस्थानचा भंडारा उत्साहात संपन्न. प्रभाग क्रमांक दहा मधील तसेच नगर शहरातील नागरिकांनी घेतला मोठ्या प्रमाणावर महाप्रसाद आणि आनंद मेळाव्याचा लाभ. महिलांचा देखील या कार्यक्रमाला भरभरून प्रतिसाद. जुने ठाणे डबरा येथील श्री पावन म्हसोबा जागृत देवस्थानच्या वतीनं महाप्रसादाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. यावेळी महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी तसेच लहान मुलांनी आनंद मेळाव्यासाठी मोठी गर्दी केली होती.
पाण्याची व्यवस्था कमानीच्या पुढे केलेली आहे. हात धुण्यात जास्त पाणी वाया घालू नये हे देवस्थानच्या वतीने.
सालाबादप्रमाणे यंदाही या देवस्थानच्या वतीनं महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. आमटी, भाकरी, ठेचा, शिरा, कांदा, लिंबू असे या महाप्रसादाचं स्वरूप असतं. शहरातील भाविक मोठ्या संख्येनं या महाप्रसादासाठी उपस्थित राहतात. संध्याकाळी सात वाजता श्री गुरुवर्य राजाभाऊ कोठारी यांच्या हस्ते आरती होऊन महाप्रसादाची सुरुवात झाली.
दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामजे गणपती शंकर पार्वती कौतुक पाहती लाडू मोदक घेऊन संतुष्ट होती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. जन्म मरणाचे वारी हारी पडलो आता संकट निवारी. जय देव ते तू दासा लागे पावसे लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैतन्न होसी निदलाशा देशापासून सोडी सौखापासून सोडी सोडी गोपाशा. आंबे तुझ ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी मूर्ती विक्राळ ब्रह्मांडी माळा मस्तकी भाळा ते तुनिया जळ वाहे झुळझुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा स्वामी शंकरा आर कर्पूर गौरा. जय देव जय कर्पूर गौरा भोळा नैनी आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. बर्फली वंदर सुंदर मजनारी पंचांगन मनमोहन वाचे सुतकारी शतकोटीचे बीज वाचे उच्चारी रघु तिळक रामदास अंतरी जय देव जय देव जय शिवशंकरा स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावारती वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. व्याघ्रांबर फलिवन रूप तुझे प्रेमे अलंगिन आनंद पूजन भावे सर्व मम देव जय. कायेन वाचा मनसिंद देवा बुद्धात्मना वा प्रकृतिसरा करोमि यद्यं समर्पणस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्णामोदरं वासुदेव हरे श्रीधर माधव.
यावेळी विशाल गायकवाड, अशोक टिमकरे, मल्हारी शिंदे, स्वप्नील व्यवहारे, तुकाराम गायकवाड, सोमनाथ पुंड, दीपक जुम्मीवाले, राजू तोरमल, अजिनाथ चेडे, पवन भिंगारे, तात्या सापते, संतोष टिमकरे, बाबा टिमकरे, सुनील नन्नवरे, शिवा तनपुरे, चंद्रकांत काळे, आकाश साबळे, प्रकाश शिरसाट, संदीप पवार, विठ्ठल सोनावणे, देवेंद्र शेटे, अक्षय केळगंद्रे, विशाल आहेर, सुजल राऊत, अमोल कोकरे, राजू नरवडे, सचिन विरकर, सनी मुसळे, दाणेडबरा येथील व्यापारी, नागरिक तसेच किरण मामा शेटे यांचा मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होता. या महाप्रसादावेळी लहान मुलांसाठी मोफत आनंद मेळाव्याचं आयोजन केलं होतं. त्यालाही लहानग्यांनी मोठा प्रतिसाद देत मेळाव्याचा आनंद लुटला.
सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री पावन म्हसोबा जागृत देवस्थान यांच्या वतीने भव्य दिव्य असे महाप्रसाद आयोजन करण्यात आले होते. त्या प्रसंगी आरती म्हसोबा महाराजची आरती करून महाप्रसादाला सुरुवात केली आणि तुम्ही बघू शकता या ठिकाणी प्रभाग क्रमांक दहा मधील तसेच नगर शहरातील सर्व नागरिकांनी उत्स्फूर्त असा दरवर्षीप्रमाणे म्हणजे दरवर्षीपेक्षाही जास्त असा उत्स्फूर्त असा प्रसाद दिला आहे. तरी देवस्थानच्या वतीने मी त्यांचे मनपूर्वक असे आभार मानतो आणि इथून पुढे अशाच पद्धतीत याच्याने मोठ्या प्रमाणात अन्नदानाचा कार्यक्रम करण्यात येईल ही देवस्थानच्या वतीने ग्वाही देतो. आणि ह्या महाप्रसादमध्ये ज्या ज्या माझ्या मित्र परिवाराचे साथ लाभली, जे खेळण्याचं जे आपण त्या साईडला जे खेळण्याचं पण नियोजन केलं होतं त्याला पण आपल्या लहान लहान लेकरांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला, तरी मी सर्वांचं आभार मानतो.
प्रत्येक दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री पावन म्हसोबा यात्रा उत्सव हा किरण मामा शेटे मित्र मंडळ हा जुने दहा डबरा या ठिकाणी खूप मोठ्या उत्साहात साजरा होत असतो आणि कमीत कमी आठ ते दहा लोकांचा जेवणाचा कार्यक्रम इथं म्हसोबा महाराजांच्या यात्रेनिमित्त ठेवलेला असतो.
पत्रे घ्या इकडे पुढे चला, पत्रे द्या पलीकडे पुढे या, पुढे जागा आहे अजून शिल्लक. तर पुढे उघडे तिथं असाल मित्र परिवारांनी जवळच्या लोकांनी तिकडे बसून घ्या जेवायला.
तर हा कार्यक्रम नुसता जेवणाचा नसून तर तुम्ही पाहता मागच्या बाजूला लहान मुलांसाठी आनंद मेळावा असं ठेवलेला आहे.
गणेश शेठ बाहेर चला पुढं. चला पुढे चला.
पाळणे आहेत, त्यांचे ते जम्पिंग हे आहे, बरंच काही असे उपक्रम राबवलेले आहेत.
शेटे पाटील, विखे पाटील
आमचे मित्र किरण मामा शेटे हे नेहमीच प्रत्येक कार्यामध्ये गणपती असो, नवरात्र असो किंवा कोणत्या जत्रा असो, प्रत्येक वेळेस त्यांचा या ठिकाणी खूप मोठा कार्यक्रम ते ठेवतात.
इकडे भाकरी घ्या पुढं. मांडळाच्या सर्व सभेकांना नम्र विनंती, कुणी जागेवर उभं राहू नका, पुढे पुढे या, इकडे लक्ष द्या.
आणि सर्व जेवढे काही उद्योग उद्योगपती आहेत इथं, हे सगळे गाळे धारक जे आहेत यांचा किरण मामा शेटे यांना नेहमीच चांगला प्रकारचा एक सपोर्ट असतो आणि सर्वांनी मिळून हा कार्यक्रम इतका इतका चांगला पार पडला तर मी सर्वांचे किरण मामा शेटे मित्रमंडळ आणि श्री पावन म्हसोबा यात्रा कमिटी यांचे मी आभार मानतो आणि इथंच थांबतो.
एक तास मागण्यात आपल्याला
जय श्रीराम.
जो काय आपला पावन म्हसोबा यात्रा कमिटीचा जो काय कार्यक्रम आज झालाय तो अक्षरशः मनापासून त्या भक्तांचे सगळ्यांचे आभार, ज्यांनी चांगल्यातल्या चांगल्या उपस्थितीमध्ये उपस्थिती दाखवली आणि सर्व काही प्रसादाचा लाभ घेतलाय.
कुणी डबा भरून देऊ नये. सर्वांना जागेवर बसून जेवण
असंच पुढच्या वेळेसही सुद्धा ही काय भक्तांची जी काय गर्दी आहे ती आणखीन वाढणारच आहे आणि हे अन्नदानाचं काम आणखीन वाढणारच आहे.
साडेआठ वाजले. जागेवर.
इथे जेवढे रोज मित्र परिवार, सहकारी मित्र हे जे काही उपस्थित राहिले त्यांच्या मनापासून आभार. जय श्रीराम.
प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.